मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट माहूर तालुक्यामध्ये गेल्या 3 दिवसामध्ये झालेल्या ढगफुटी सदृश अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यामध्ये सोयाबीन, उडीद, कापूस आदी पिकांवरती कीड रोग पडला आहे. तसेच पावसामुळे ही पिकं आडवी होऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि या पार्श्वभूमीवर आमदार भीमराव केराम यांनी तालुक्यातील भांडारवाडी, बोधडी, कोपरा, पारडी इथे थेट शेतीच्या बांधावरती प्रत्यक्ष जाऊन बाधित पिकांची पाहणी केली आहे. यावेळी पिकांसह जमिनी खरडून गेल्याचं दिसून आलंय. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी शेतकऱ्यांचे नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. पंचनाम्याच्या आधारे शेतकऱ्यांना शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन निधीमधनं आणि विविध शेतकरी हिताच्या योजनांमधनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट मदत मिळाली पाहिजे. तसेच खरडी अनुदान सुद्धा मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहील असं त्यांनी म्हटलंय. योग्य ती मदत तातडीनं दिली जाईल अशा शब्दांमध्ये आमदार भीमराव केराम यांनी शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. तर यावेळी किनवटचे तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांच्यासह तलाठी, मंडळ अधिकारी, शेतकरी आणि माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, सोपानराव केंद्रे, मुसा खान, दिनकर दहिफळे, बालाजी फड तसेच संतोष मरसकोल्हे यांच्यासह पक्षाचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
15 आणि 16, 17 या 3 दिवसामध्ये सातत्याने पावसाची मुसळधार पाऊस झाल्यामुळे पैनगंगाच्या काठावर असलेले आमचे जे शेतकरी आहेत आणि शेतीच्या अंतर्गत जे गावलगतचे जे छोटे मोठे जे नाले आहेत, या संपूर्ण नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पूर आल्यामुळं पैनगंगेच्या मोठ्या वाहत्या प्रवाहामध्ये छोटे नाल्याचे पाणी त्या ठिकाणी त्यांनी न स्वीकारल्यामुळे दाब धरून ते परत पाणी ते शेतकऱ्याच्या शेतामध्ये आल्यामुळं त्या ठिकाणच्या असणाऱ्या शेतामध्ये संपूर्ण जमिनी पिकासह जमिनी ते खरडून गेलेले आहेत. कालपर्यंतचे असणारे शेतकऱ्यांचे नुकसान, शेतामध्ये पाणी आल्यानंतर पिके हे आडवे पडायचे, परंतु आता परिस्थिती वेगळी आहे की त्या नदीला पूर आल्यामुळं त्या ठिकाणच्या रेती आणि दगड धोंडे ही सगळे त्या शेतामध्ये आल्यामुळे संपूर्ण शेतं हे खरडून गेलेले आहेत आणि पर्यायाने शेतामध्ये आता पीक असूनसुद्धा नसल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि पैनगंगेच्या किनाऱ्यावरची असणारी जी संपूर्ण मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे, ससूरकुंडपासून ते सरळ इकडे तांदळा, इवळेश्वर, महादापूर, शूर असा माहूरचा जो पट्टा आहे, तिकडे वडसा, पडसा, रामपूर, भामपूर असा जो पट्टा आहे, त्यापैकीच अलीकडचा बोधडी ह्या परिसरामध्ये आज मी जो प्रवास केलेला आहे त्याच्यामध्ये पिंपरी, भंडारवाडी, कोपरा, यंदा, पेंदा, बोधडी, लहान बोधडी, वरती सिंगारवाडी, या अलीकडचं मरकागुडा, पाटोदा, शनिवारपेठ, दाभाडी, दरसांग ह्या परिसरामध्ये जी काही नदी आहेत त्यासुद्धा पैनगंगेच्या बाजूला लगत असल्या कारणाने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं जे पिकाचं नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे. आणि म्हणून ही संभाव्य परिस्थितीवर मी नजर ठेवून प्रशासनाशी चर्चा करून प्रशासनसुद्धा सतर्क पद्धतीने या ठिकाणी काम करतायत. म्हणून माझ्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना त्यांचं पिकाचे नुकसान भरपाई सरसकट तर मिळाले पाहिजे, त्यात पण खरडे झाल्याचं अनुदान सुद्धा त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. त्यासमेत या ठिकाणी आज महसूल विभागाची सुद्धा माझ्यासोबत संपूर्ण टीम सोबत त्या प्रवासामध्ये माझ्यासोबत होती. तहसीलने आता कालच त्यांनी संबंधित त्यांचे तलाठी असतील, मंडल निरीक्षक असतील, कृषी विभाग असेल, या पंचायत समितीची काही लोक असतील, या सगळ्या लोकांना आपण सूचना दिलेली आहे. परिस्थिती आणखी पावसाच्या आटोक्यात आलेली नाही. परिस्थिती आटोक्यात आल्याबरोबर संपूर्ण मतदारसंघामध्ये सर्वच बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे असणारे पीक, ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं असेल, जनावर त्या ठिकाणी या पाण्यामुळे बाधित झाले असतील, मृत्यू पावले असतील, काही प्राणहानी, एक प्राणहानी सुद्धा या ठिकाणी आमच्या एका व्यक्तीची झालेली आहे सिंदगी गावामध्ये. या सगळ्या लोकांचे व्यवस्थित सर्वे करून अधिकाधिक बाधित झालेल्या सगळ्या लोकांना शासनाचं अनुदान कसे मिळेल यासाठी या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. परंतु हे सर्व परिस्थिती सुरू असताना ताबडतोब एकंदरीत मिळालेल्या किनवट आणि माहूरच्या तहसीलने जो काही सर्वे आणि जो काही अंदाज त्यांनी व्यक्त केलेला आहे बाधित क्षेत्राचा, त्याचा लेखाजोखा सोबत घेऊन ताबडतोब माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, कृषी विभाग, कृषी मंत्री आणि संबंधित विभागाला ईमेल करून तशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं अधिकाधिक जास्तीत जास्त आपल्या लोकांना कसं नुकसान भरपाई या ठिकाणी मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी मी करणार आहे. आज बोदडी परिसराचा मी प्रवास केला आहे, उद्या मी माहूर भागामधले काही गावांचा प्रवास करणार आहे. लगेच 2 दिवसानंतर उर्वरित ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी झाली तिथल्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. त्याच्यामध्ये मग प्राण्यांची जीवितहानी झाली असेल, बाधित शेतकऱ्यांची शेतीच पिकाचे नुकसान असेल किंवा अन्य काही नुकसान आमची घरपिढी झाली असेल, जसं की शहराच्या लगत असल्यामुळं आमच्या इकडे गंगानगर असेल, नालागडा असेल, रामनगरचा जो परिसर असेल किंवा सुभाषनगर, समतानगर ह्या पट्ट्यामध्ये जिथे जिथे आमची बाधित परिस्थिती आहे त्या सर्व भागामध्ये सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सर्वे करून त्या लोकांना आर्थिक मदत कशा पद्धतीने मिळून जास्तीत जास्त देता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहोत.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड.